कालपासूनच मुंबईमध्ये मोठ्या पावसाला जी सुरुवात झालेली आहे, मुसळधार पावसाचा फटका जो आहे सर्वसामान्यांना बसलेला आहे, त्याचबरोबर आमदारांना देखील बसलेला आहे. amol mitkari, का आज तुमची एक व्हिडिओ जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होते. आपण रेल्वे पटरीवर येतानाची ती व्हिडिओ आहे, पावसाचा फटका आपल्याला पडलाय का?
आणि एक वेगळा अनुभव आम्ही आज घेतो आहोत. पावसामुळं सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि आज विधिमंडळाच्या अधिवेशनाचा साधारण अंतिम आठवडा पावसाळी अधिवेशनाचा, त्या अधिवेशनात जाण्यासाठी सुद्धा प्रचंड हाल या ठिकाणी झालेले आहेत. लवकरच वाहतूक सेवा सुरळीत होईल.
आता आमदार झाल्यानंतर मी ट्रॅकवर उतरलो म्हणून त्याच्या बातम्या बनल्या, पण त्यात ते मला वेगळं वाटण्याचं कारण नाही. फक्त एक गोष्ट मात्र तेवढी जाणवली की अशा वेळेस अशी परिस्थिती जर पावसामुळे निर्माण झाली आणि कुटुंब घेऊन जर कोणी जात असेल आणि ट्रॅकवरून चालताना जर मागून रेल्वे येण्याचे धोके निर्माण होत असतील तर रेल्वे सरकारने फ्लायओव्हर सारखे ब्रिज त्या ठिकाणी उभे केले पाहिजे, जेणेकरून प्रवाशांना सुरक्षित दुसऱ्या स्थळी नेता म्हणजे स्वतःला हलवता येईल. ही गोष्ट मात्र प्रकर्षानं जाणवली. पावसाचा फटका रेल्वे सेवेमुळे नक्कीच बसला, कारण विधिमंडळाच्या आजच्या कामकाजामध्ये माझे शेतकऱ्यांच्या संदर्भातले जिल्ह्यातले प्रश्न होते. दुर्दैवानं आज सभागृहाचं कामकाज लवकर बंद झालं, त्यामुळे ते प्रश्न मला मांडता आले नाहीत. जरी पावसाचा फटका मुंबईकरांना आणि मुंबईच्या परिसरात बसला असेल तर मुंबई शहरातल्या लोकांची ती क्षमता आहे की ते अशा बरेचदा तो आलेला सहन केलेला आहे. मात्र दुसरीकडे मुंबईच्या बाहेर राहणारा ग्रामीण भागातला जो बळीराजा आहे, जो शेतकरी आहे, तो मात्र या पावसाने प्रचंड सुखावला आहे. नद्या नाल्या ओसंडून वाहत आहेत आणि त्याला एक जीवदान मिळालंय. त्याच्यामुळे बळीराजा सुखी तर सगळं जग सुखी. त्याच्यामुळे मला सुद्धा हा पाऊस आल्याचा एक वेगळा आनंद आहे.
खरं तर आज आपल्याला पावसाचा फटका बसला म्हणून आपण रेल्वे ट्रॅकमधून चालत आला, मात्र ह्या गोष्टी सर्वसामान्यांना अनेक वेळा सामोरं जावं लागतं, मुंबईकरांना सामोरं जावं लागतं. आज आपल्याला तो फटका बसल्यानं काय नवीन उपाययोजना ज्या आहेत तुम्ही सुचवाल?
साधारणपणे राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री हे त्या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून होते. आम्ही पण त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या त्या आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये गेलो, मुख्यमंत्री महोदय पण गेले. सातत्यानं चाकरमानी असतील किंवा मुंबईतले काम करणारे नोकरदार वर्ग असेल, आज बघा विधिमंडळातला अर्धा स्टाफ अबसेंट आहे पावसामुळे. त्याच्यामुळे हा जो फटका बसतो त्याच्यावर उपाययोजना करायला सरकार तसं खंबीर आहे आणि माननीय मंत्री लक्ष ठेवून आहेत. फक्त दिवसभराची रोजीरोटी ज्या त्यांच्या येण्या जाण्यावर डिपेंड आहे त्याच्यामध्ये खोळंबा पडून त्यांचं नुकसान होऊ नये याची सुद्धा काळजी सरकार म्हणून घेणं सरकारचं कर्तव्य आहे.
खरं तर मदत व पुनर्वसन मंत्री जे आहेत त्यांनी या काळामध्ये मदत केली पाहिजे, पुनर्वसन केलं काही लोकांचं केलं गेलं पाहिजे, मात्र त्यांनाच आज त्याची आवश्यकता भासली, ते तुमच्याबरोबर चालत होते.
असं आहे की शेवटी ते पण एका शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले आहेत, जरी त्यांच्याकडे मदत पुनर्वसन खातं असेल तरीही. आणि शेवटी त्यांचं तर एक गोष्ट वाखाणण्यासारखी आहे की इतक्या रात्रीचा प्रवास करून वाढदिवसाचा दौरा बाजूला ठेवत अशा परिस्थिती Maharashtra त निर्माण झाली म्हणून स्वतः ते ट्रॅकवर चढत येणं, तिथून तिथले संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावणं आणि या पूर्ण यंत्रणेवर लक्ष ठेवणं हे एक अफलातून कार्य मला असं वाटते अनिल पाटलांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे मदत व पुनर्वसन सुद्धा अत्यंत जागरूक आहेत. म्हणून Maharashtra त कसलीही परिस्थिती निर्माण झाली तर त्याला एक एखादी आपत्ती जर निर्माण झाली तर त्याची उपाययोजना करण्यासंदर्भात सरकार पावलं उचलेल आणि त्याकरता स्वतः मंत्री महोदय हे अत्यंत जागरूक आहेत.
विरोधकांनी टीका करायला सुरुवात केली आहे. मुंबई तुंबली म्हणजे नाले साफसफाई झालेली नाही आहे. भारतीय जनता पक्ष जो आहे आशिष शेलार जे आहे ते दावा करतात की मुंबईचं नाले सफाई जे आहे ते झालेले आहे, त्याचं ऑडिट झालेलं आहे, मात्र मुंबई कशी काय तुंबली असा आरोप जो आहे गिरीश प्रभू यांनी केलेला.
शेवटी मला असं वाटतं की विरोधकांनी याच्यावर राजकारण करू नये आणि हा राजकारणाचा विषय असू शकत नाही. शेवटी ही अस्मानी संकट आहे आणि अस्मानी संकटातून वाट काढायची असते. विरोधकांनी थोडीशी सामंजस्याची भूमिका घ्यावी आणि जर काही सरकारच्या त्रुट्या राहत असतील तर त्यांनी त्यांच्या लक्षात आणून द्याव्या आणि आता जे संकट मुंबईवर उभं आहे यातून वाट मोकळी करावी एवढी विरोधकांकडून अपेक्षा आहे. मात्र विरोधकांनी विरोधकांच्या भूमिकेत राहणं हे त्यांचं नैतिक धर्म असल्यामुळे त्यांना त्या भूमिकेत राहू द्या, त्यांना त्या भूमिकेत बोलू द्या. सरकार मात्र सरकारचं काम व्यवस्थितपणे करते आहे.
एक शेवटचा प्रश्न, वाघनखांवरून आता पुन्हा राजकारण सुरू झालेलं आहे. एक शिवप्रेमी म्हणून तुम्हाला वाटतं त्या वाघनखांचा नेमका काय इश्यू आहे?
वाघनखांच्या संदर्भात अनेक समज गैरसमज आहेत. इंद्रजित सावंत हे राज्यातील Maharashtra तील शिवचरित्राचे गाढे अभ्यासक आणि ज्येष्ठ विचारवंत आहेत. त्यांना जर अशी शंका उत्पन्न झाली असेल तर महायुतीचा एक घटक म्हणून मी संबंधित विभागाचे जे मंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार साहेब यांना विनंती करतो की सर्व इतिहास संशोधक, मग ते डॉक्टर जयसिंगराव पवार आहेत, डॉक्टर आहर साळुंके सर आहेत, इंद्रजित सावंत साहेब आहेत, असे जे काही महत्वाचे इतिहास संशोधक Maharashtra मध्ये आज आहेत त्यांना बसवा, त्यांना विश्वासात घ्या. आणि वाघनखाचा पत्रव्यवहार जर इंद्रजित सावंतांनी लंडन म्युझियम सोबत केला असेल आणि त्यातून उत्तरात जर असं आलं असेल की हे खरेच वाघनख नाहीत तर त्याच्यामुळे हा शिवप्रेमींमध्ये निर्माण होणारा गोंधळ त्यांनी थांबवावा आणि खरी वाघनखे नेमकी कुठे आहेत हे Maharashtra त सांगावं, मला एवढी अपेक्षा आहे.
आता तुम्ही पाहिलं की amol mitkari यांनी आपल्याला सांगितलं आहे की त्यांना आज पावसाचा फटका मुंबईमध्ये येताना कसा बसला, त्यांना ट्रॅकवरनं चालावं लागलं. त्यांची एक व्हिडिओ जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल देखील होते. Max Maharashtra साठी मी सागर अलकुंटे, विधान भवन.